नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दुश्मनों को लाइन, दोस्तों के स्माइल और भारत सेना की स्टाईल को कभी नजरअंदाज मत करना. तर बघा मित्रांनो, मी आज तुम्हाला या ठिकाणी कशा प्रकारे मोफत तुम्ही तुमच्या घरावरती सोलर प्लांट उभारू शकता या संदर्भात एक केंद्र सरकारची योजना घेऊन आलेलो आहे. त्या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला इतर कुठलाही व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. आणि सगळ्यात पहिले व्हिडिओला लाईक करून टाका, ठीक आहे. आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला भेटली पाहिजे, ठीक आहे. प्रत्येक सरकारी योजनेची माहिती भेटलीच पाहिजे, ठीक आहे. तर सबस्क्राईब करा, जेणेकरून कुठलीही सरकारी योजना तुम्हाला मिळेल, म्हणून सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर चला, मी तुम्हाला या ठिकाणी कशा प्रकारे मोफत तुम्हाला अनुदान भेटील, पैसे मिळतील आणि तुम्ही तुमच्या घरावरती सोलर प्लांट हा मोफत उभारू शकता, ठीक आहे. बघा मित्रांनो, सरकार त्याच्या मागे उद्देश असा आहे की या ठिकाणी विजेची बचत व्हावी आणि जास्तीत जास्त लोकांनी बदलत्या काळासोबत सोलर प्लांट आपल्या घरावर उभारावं, त्यासाठी सरकार या ठिकाणी अनुदान देत आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी प्रायव्हेट कंपनीतून किंवा योजना न घेता जर तुम्ही उभारला तर तुम्हाला 1.5 लाख 2 लाख खूप महाग या ठिकाणी खूप महाग पडेल, ठीक आहे, सोलर प्लांट. परंतु तुम्ही जर या योजनेचा लाभ घेतला मित्रांनो, तुम्हाला खूप स्वस्त पडेल, खूप स्वस्त पडेल, ठीक आहे. म्हणून तुम्ही निश्चितच ही जी योजना आहे याला काही नावं आहे, ठीक आहे, जसे की सोलर प्लांट योजना, गव्हर्नमेंट सोलर प्लांट योजना किंवा प्रधानमंत्री सूर्यघर योजना, अशा योजना, ठीक आहे. तर हे बघा, काहीच काळजी करायचं नाही. याचे मी डॉक्युमेंट सांगतो, अटी शर्ती सांगतो. याचे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमच्या घराचा फोटो, ठीक आहे. त्यानंतर तुमचं वार्षिक उत्पन्नाचा दाखला, ठीक आहे. नंतर तुमचा पत्त्याचा पुरावा, ॲड्रेसचा पुरावा, ठीक आहे. हे सर्व डॉक्युमेंट काय, तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, ठीक आहे. त्यानंतर तुमचं उत्पन्नाचा दाखला, तुमच्या जागेचा पुरावा, तुमच्या घराचा एक फोटो, हे महत्त्वाचे डॉक्युमेंट हे लिहून घ्या. आणि ही संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, काही काळजी करू नका. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला कोपऱ्यात लाईक करून द्या, लाईक करा, ठीक आहे. आणि सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा कोपऱ्यामध्ये, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा अशा प्रकारच्या मोफत योजनाचा लाभ घेता आला पाहिजे आणि सरकारी योजनाचा लाभ घेता आला पाहिजे, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जावं लागेल आणि त्या ठिकाणी एक सोलर प्लांट योजना आलेली आहे गव्हर्नमेंटची, असं त्या व्यक्तीला सांगून त्या ठिकाणी फॉर्म भरायचा मित्रांनो. आणि या फॉर्म अंतर्गत तुम्हाला सरकार अनुदान देईल आणि अनुदान भेटल्यानंतर तुम्हाला खूप स्वस्त पडेल आणि मोफत त्या ठिकाणी भेटू शकते. तर घरावर तुम्ही अशा प्रकारे सोलर प्लांट उभारू शकता, ठीक आहे. आणि याची संपूर्ण माहिती मी लेखी स्वरूपामध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ठीक आहे. त्याचबरोबर अनेक सरकारी योजना मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेल्या आहेत, तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, मी रोज संध्याकाळी जाते 10 ते 12च्या दरम्यान लाईव्ह येत असतो, ठीक आहे. लाईव्ह सेशन अटेंड करू शकता माझ्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी, ठीक आहे. किंवा रात्री जर मी नाही आलो मित्रांनो, कधी कधी मी दुपारी 11च्या नंतर सुद्धा लाईव्ह येतो. जर नाही येऊ शकलो तर समजा आता काल मी आलो नव्हतो, त्याच्यामुळे मी आज दुपारी लाईव्ह सेशन घेतलं, ठीक आहे. तर रात्री 10 ते 11 दरम्यान मी लाईव्ह येतो. जर काही अडचण असली मला विचारू शकता किंवा कमेंट करू शकता, मी निश्चितच तुमच्या कमेंटचं उत्तर या ठिकाणी देतो मित्रांनो, ठीक आहे. तर अशा प्रकारे हे मोफत सोलर योजना होती.
तसं तर सरकारी कर्मचारी किंवा प्रायव्हेट असं सरकारी घेऊ नाही शकत, प्रायव्हेट लोक घेऊ शकतात, दारिद्र्य लोक घेऊ शकतात असा उल्लेख तर काही ठिकाणी केला नाही. परंतु निश्चितच तुम्ही भरा. जर तुम्ही दारिद्र्य रेषेखाली असाल, तुमच्यावर राशन कार्ड असेल किंवा शेतकरी असाल किंवा गव्हर्नमेंट जॉबवर असा काही उल्लेख केला नाही त्यांना, पण गव्हर्नमेंट जॉबवाले पण घेऊ शकता. तर या योजनेसाठी तुम्ही अप्लाय करा, ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन तुम्हाला अनुदान भेटेल. ठीक आहे. त्याचबरोबर मी याच्या आधी विहीर अनुदान योजनेवर व्हिडिओ बनवला आहे, तार कुंपण योजनेवर व्हिडिओ बनवला आहे आणि आज मी गाय गोठा अनुदानवरती 2 लाख रुपये अनुदान मिळतात त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवला आहे. त्याच्यानंतर मी कुक्कुटपालनवर सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे, कुक्कुटपालनच्या माध्यमातून कशा प्रकारे आपल्याला पैसे मिळतात. ठीक आहे. तर तुम्ही ते व्हिडिओ जा आणि ते व्हिडिओ बघून घ्या, संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि तो व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला इतर कुठलाही व्हिडिओ बघायची गरज नाही. संपूर्ण माहिती मित्रांनो मी भरभरून संबंधित व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ठीक आहे. तर तो पूर्ण व्हिडिओ बघून घ्या आणि तो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर हा व्हिडिओ जो आहे मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून खूप लोकांना मदत होईल आणि सरकारी योजनांची माहिती मिळेल. कारण सरकारी योजना मित्रांनो कोणीच कोणाला सांगत नाही. आपलं एकमेव यूट्यूब चॅनल आहे जेणेकरून सरकारी योजनांची माहिती तुम्हाला भेटते. ठीक आहे. म्हणून तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्या, संपूर्ण माहिती भेटून जाईल. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती टाकलेली असते, ते तर तुम्ही वाचून घेता मित्रांनो. आणि तुमचे स्वप्न तुम्ही सरकारी योजनेच्या माध्यमातून कशा प्रकारे पूर्ण करू शकता, खूप सोपी आहे मित्रांनो. ठीक आहे. आता असे बिझनेस करायला पैसे नसतात, त्याच्यासुद्धा सरकारी योजना आहेत, परंतु कोणीच सांगत नसते, फक्त मी एकटा माझ्या यूट्यूबवर व्हिडिओ बनवतो. ठीक आहे. असो, तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरावरती सोलर प्लांट उभारू शकता मित्रांनो. ठीक आहे. तर माहिती बघण्यासाठी तुम्ही परत एक वेळा व्हिडिओ बघू शकता किंवा परत एक वेळा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घेऊ शकता. परत एक वेळा सांगतो, या ठिकाणी तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन फॉर्म भरायचा आणि त्यासाठी डॉक्युमेंट तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचा उत्पन्नाचा दाखला, तुमच्या पत्त्याचा पुरावा, तुमच्या घराचा छायाचित्र फोटो हे डॉक्युमेंट लागतील. अशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे. आणि ही योजना प्रधानमंत्री सूर्यघर योजना म्हणून ओळखली जाते. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, फॉर्म भरून टाका. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सरकारी योजना चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.